धनंजय मुंडे, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी डिबेट जर तुम्हाला करायची असेल माझी आवश्यकता नाही आहे. अरे आमचा सुरेश धसच काफी आहे, पहिले त्याच्याशी डिबेट करून दाखवा.
हॅलो.
हा भाऊ.
भैया, धनंजय बोलतो.
हो.
भैया, एक माझी विनंती होती.
सांगा ना.
तुम्ही आपण एकत्र येऊ.
बरं बरं बरं.
तुम्ही ऐका काय, शेवटी शेवटी तुम्हाला भविष्य आहे आणि हॅलो, कदाचित तुम्हाला माहित नसेल माझे सीएमचे काय संबंध आहे.
बोला. हा हा भाऊ. आपले आहेत.
मा गेले नाही कुणाची, नरेंद्र मोदीची, देवेंद्र फडणवीसची तिथे पैसे रोखायला हो.
एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, दुसरीकडे एसटीचा संप चालला आहे आणि हे नाच गाणं करण्यात मग्न आहेत आणि हे आम्हाला सांगून राहिले की भारतीय जनता पक्षाला गाडून टाकू. मी यांना एवढंच सांगतो, भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता हा देखील तुम्हाला पुरेसा आहे तुमचा मुकाबला करण्यात.
आता कुणाचीही पावसात सभा झाली की त्याची धसकी फडणवीस साहेबांना एवढी बसते की बोलत बोलत म्हणून जातात की आम्हाला पावसाची गरज लागत नाही.
आपल्याला निवडणूक जिंकण्याकरता पावसात सभा घ्यावी लागत नाही.
बरं, मी दोन हजार एकोणीसच्या नानाच्या कासेगावच्या सभेतही मी त्यांना बोललो होतो. पहिल्यांदा हात जोडून सांगितलं होतं की काही करा फडणवीस साहेब, मायच्यान पवार साहेबाचा नाद करू नका.
एका मतदारसंघाच्या निवडणुकीने काय फरक पडणार आहे? यांनी काय सरकार बदलताय का? अरे सरकार कधी बदलायचं माझ्यावर सोडा, ते बदलू आपण.
शिट्टीपेक्षा एक वेगळीच आरोळी इथं ऐकायला मिळाली. नेमकी काय? का बरं?
तुम्ही या निवडणुकीमध्ये यांचा कार्यक्रम करा, मी राज्यामध्ये यांचा कार्यक्रम करून दाखवतो.
भारतीय जनता पार्टीची जी महाजनादेश यात्रा महाधनादेश खर्चून राज्याचे चालू मुख्यमंत्री काढतायत, ते महाराष्ट्राच्या जनतेला एवढंच सांगण्यासाठी की पुढे सुद्धा चालू मीच मुख्यमंत्री राहणार आहे, याच्यासाठी महाजनादेश यात्रा.
आहे की धनंजय मुंडे यांनी स्वतः आपल्या फेसबुक पोस्टमधनं काही कबुली दिलेली आहे, त्यामुळे नैतिकतेच्या आधारावर त्यांच्या पक्षाने त्या कबुलीच्या संदर्भातला विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यातली जी कायदेशीर बाब आहे, आमची मागणी आहे की एक म्हणणं त्या मुलीचं आहे, एक म्हणणं हे मंत्री धनंजय मुंडे यांचं आहे, त्यांचं म्हणणं आहे मी कोर्टात गेलेलो आहे आणि कोर्टातनं काहीतरी स्थगिती घेतलेली आहे. आमची मागणी आहे की असं संशयाचं वातावरण राहणं योग्य नाही आहे, त्यामुळे तात्काळ पोलिसांनी त्या संदर्भातलं सत्य जे आहे ते सत्य बाहेर आणलं पाहिजे. त्या संदर्भात एकदा सत्य बाहेर आलं की सगळ्या मागण्या आम्ही करू. हे बरोबर आहे, म्हणूनच मी सांगितलं की या संदर्भात पूर्ण सत्य बाहेर आल्यानंतर जे काही टोकाचं आमचं जे काही त्या संदर्भात असेल ते आम्ही करू.
तर विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सरकारविरोधात घोषणाबाजी करत राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांनी परिसर दणाणून सोडला होता. शिंदे गटातील आमदारांविरोधात घोषणाबाजी करताना शिवसेनेच्या आमदारांपेक्षाही धनंजय मुंडे आक्रमक दिसले. त्यावरून मुख्यमंत्र्यांना विधानसभेत टोलाही लगावला होता. पण आज नेमकं काय झालं आणि त्याची राजकीय वर्तुळात नेमकी कोणती चर्चा रंगली आहे पाहूयात.
दिवस पहिला,
सुधीर भाऊला चांगलं खातं न देणाऱ्या या सरकारचा, शिरसाटला मंत्रिपद न देणाऱ्या या सरकारचा,
दिवस तिसरा
देवेंद्रजींनी दया करुणा दाखवली, त्यामुळे थोडा दाखवली ना, त्यामुळे परत परत दाखवता येणार नाही.
आणि दिवस चौथा.
इतना सन्नाटा क्यों है भाई?
आता जरा हीच कहाणी विस्ताराने बघा. त्याचं झालं असं की सत्तांतरानंतरच्या पहिल्याच अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे फुल फॉर्मात होते. म्हणजे घोषणा देता देता टोमणे हाणत होते. कसे हे असे.
सुधीर भाऊला चांगलं खातं न देणाऱ्या या सरकारचा, सुधीर भाऊला चांगलं खातं न देणाऱ्या या सरकारचा, ओला दुष्काळ न जाहीर करणाऱ्या सरकारचा, ओला दुष्काळ जाहीर न करणाऱ्या सरकारचा, आशिष शेलारला मंत्री न करणाऱ्या या सरकारचा, आशिष शेलारला मंत्री न करणाऱ्या या सरकारचा, आशिष शेलारला पुन्हा मुंबईचा अध्यक्ष करणाऱ्या या सरकारचा.
आता धनुभाऊ जरा जास्तच ऍक्टिव्ह झाले म्हणून मग मुख्यमंत्र्यांनीच थोडे स्क्रू टाईट केले.
धनंजय मुंडे पण तिकडे होते सगळे, एवढा जोरात बोलत होते की ते किती वर्षाचे शिवसैनिक आहेत एकदम, म्हणजे असं बोलत होते बेंबीच्या डेटापासून ओरडून. काय म्हणजे आता तुमचा घसा एवढा खराब होईपर्यंत तुम्ही बोलले, आता तुमचा पण सगळा प्रवास मला माहित आहे ना.
सगळा प्रवास माहित आहे. आता त्यावेळेस देखील आपल्या देवेंद्रजींनी प्रेम, दया, करुणा दाखवली, त्यामुळे थोडा दाखवली ना, त्यामुळे तुम्ही त्यावेळी हे झालं. कसं आहे बघा, पण परत परत दाखवता येणार नाही.
आश्चर्य म्हणजे मुख्यमंत्री बोलले दुपारी तीनच्या सुमारास आणि तीन तासाच्या आतच करुणा शर्मा पोहोचल्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. प्रश्न असा आहे की हा निव्वळ योगायोग होता की मुंडेंचा पूर्वनियोजित करेक्ट कार्यक्रम झाला?
धनंजय मुंडे, मैं एक ही बात बोलूंगी, यदि तो तू मुझे बीड जिला परिषद में हरा के बता, मेरे जो साठ उम्मीदवार में खड़े करने वाली हूँ उनके सामने मुझे हरा के बता. बाकी ऐसे ऐसे नथ में से वार करेगा ना तो नथ में से वार करना मेरे को तो बिल्कुल नहीं आता, क्योंकि मैं एक मर्द हूँ, औरत के रूप में भी मैं एक मर्द हूँ.
झालं. आता अख्ख्या विधिमंडळाच्या चर्चेच्या केंद्रस्थानी धनुभाऊ होते, त्यामुळे ते आज कोणत्या आंदोलनात आपला घसा मोकळा करणार याची उत्सुकता होती. पण धनंजय मुंडेंनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर स्टॉपच घेतला नाही. आणि मग चर्चा सुरू झाली, कुठं गेले ते आक्रमक तडफदार धनंजय मुंडे?
काल धनंजय मुंडे एका भाषणात असं म्हणाले की नाही, हा एक शेवटचा प्रश्न.
ते अजिबात मी उत्तर देणार नाही.
ओके, हा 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 प्रश्न सोडून देऊ.
ते कारण ज्यांचं नाव तुम्ही घेता त्यांची लायकी नाही.
यस.
त्यांना कशा कशातनं बाहेर काढले ह्याची जर दर्शनी दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही. आणि त्यांना एक लहान कुटुंबाचा, लहान समाजाचा एक उदयोन्मुख तरुण दिसतो, म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हल्ले करायला लागले, कुटुंबावर हल्ले करायला लागले. त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही. आज शेवटचं त्यांच्याबद्दलचा उल्लेख या ठिकाणी माझ्याकडे होईल.
इत्र से कपड़ों को महकाना कोई बड़ी बात नहीं, धनंजय मुंडे म्हणाले, इत्र से कपड़ों को महकाना कोई बड़ी बात नहीं, मजा तो तब है जब आपके किरदार से खुशबू आए. धनंजय मुंडेंना मी एवढंच सांगतो, दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, यह एक चिराग कई आंधियों पे भारी है. आणि दुसरं हे सांगू इच्छितो, मुश्किलें जरूर है मगर ठहरा नहीं हूं मैं, मुश्किलें जरूर है मगर ठहरा नहीं हूं मैं, मंजिलों से कह दो अभी पहुंचा नहीं हूं मैं.
मंडळी, सदर व्हिडिओ हा जुन्या आणि नव्या व्हिडिओचा संदर्भ आणि राजकीय डावपेचांचा आधार घेऊन दिलेला अंदाज आहे. The pillar अशा प्रकारच्या बातमीची पुष्टी करत नाही. बाकी हा व्हिडिओ बघून आपल्याला काय वाटतं याबद्दलचं आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.